नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील माझ्या शेतकरी आणि दुकानदार या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे 16 डिसेंबर आणि आज मी माझी हरभऱ्याला जे आहे फर्स्ट स्प्रे घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता आता याला कळी आणि फूल थोडे बहुत लागत आहेत. सुरुवात आहे मित्रांनो आणि 3 नोव्हेंबरची माझी पेरणी आहे. तर यामध्ये जे आहे तुम्ही बघू शकता मी रोको घेतलेला आहे. रोको जे आहे ते त्याच्यामध्ये केमिकल कंपोजिशन जे आहे ते थायफेनेट मिथाईल आहे आणि 70% WP. आणि ह्याचा जर मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला तर हे सिस्टमिक फंगिसाईड आहे जे की मर रोगासाठी चांगलं आहे. आणि हे सिस्टमिक असल्यामुळं हे डायरेक्ट पूर्ण पीक फंगसमुक्त करेल. आणि याचं जे आहे याचा वापर आपण रोग यायच्या पहिलं आणि रोग यायच्या नंतरही करू शकतो आपण. दोन्ही अवस्थेमध्ये हे चालतं. आणि हे जे आहे फ्युजेरियम जी आपली मररोगासाठी जी ह्या हरभऱ्यामध्ये जे आपल्याला मररोग येतो तो फ्युजेरियमची बुरशी आहे, ते फंगस आहे, तर त्याला त्यापासून वाचवण्यात ही मदत करते. पण बघू शकता की आपल्यावरती मररोग नाही, तरीही आपण एक प्रिकॉशन म्हणून ही फवारणी घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे आपण हे रिलॉन जे की टाटाचं प्रोडक्ट आहे आणि याच्यामध्ये आहे इमामॅक्टिन बेन्झोएट आणि हे जे आहे SG फॉर्म्युलेशनमध्ये सोल्युबल ग्रॅन्युल्स. आणि जवळपास सर्व प्रकारच्या पिकासाठी हे चालतं आणि हे सर्व प्रकारच्या आळ्या मारण्यासाठी उत्कृष्ट आहे. आणि याच्यासोबत आपण घेतलेलं आहे जिओ लाईफचं विगर. विगर जे आहे ते मायक्रोबियल एक्स्ट्रॅक्शन टेक्निकनं तयार केलेलं आहे. यामध्ये आहे न्यूरोस्पोरा क्रासा फंगस एक्स्ट्रॅक्ट. हे न्यूरोस्पोरा ग्रासा जे फंगस आहे याच्यापासून एक्स्ट्रॅक्ट केलेलं आहे. हे एक उत्तम प्रतीचं टॉनिक आहे. याच्यामध्ये विटॅमिन्स आहेत, नॅचरल मिनरल्स आहेत, अँटीऑक्सिडंट आहेत, नॅनो आणि हे सगळे नॅनो फॉर्ममध्ये आहेत. आणि ते रूट टू शूट असे ह्या टेक्निकमध्ये हे काम करतं आहे. आणि हे दोन्ही व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आणि जे रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ आहे म्हणजे हे वाढवण्यासाठी काम करेल आणि प्लस हे तुमच्या रिप्रोडक्टिव्ह ज्या वेळेला आपलं फूल फळ धारणा या दोन्ही कंडिशनमध्ये हे काम करेल हे नॅनो विगर, सॉरी जिओ लाईफचं विगर. तर हे असं कॉम्बिनेशन मी घेतलेलं आहे आणि आता स्प्रे झाला.
तरी बघू शकता मित्रांनो, हे आपला जे हरभरा चणा आहे, काही दिवसापूर्वीचा तुम्ही माझा पाठीमागचा जर व्हिडिओ बघितला तर त्यामध्ये त्या वेळेला माझं दुसरं झालेलं आहे, बहुतेक एक आठवडा झाला असेल. त्याच्यानंतर हा स्प्रे आहे. आणि तर हे अशा कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. आणि जवळपास गवत गेलेलं आहे सगळंच, तण जे आहे दुशामध्येच गेलेलं आहे. तर मित्रांनो सांगा तुम्ही मला आपला हरभरा कसा आहे, सोबतच ज्वारी कशी आहे जी गिरवाड म्हणून घातलेली आहे. तर ठीक आहे मित्रांनो, हीच माहिती द्यायची होती. धन्यवाद.